Audio Jungle. Audio Jungle.
ज्या अर्थी सोलापूर शहर महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या प्रमाणावर धार्मिक सण, उत्सव, जयंती, पुण्यतिथी साजरे करणारे शहर आहे. सोलापूर शहरात छोट्या मोठ्या कारणावरून संप, आंदोलने, निदर्शने इत्यादी होत असतात. शहरात आगामी काळात गुढीपाडवा, रमजान ईद, रामनवमी, महावीर जयंती, महात्मा फुले जन्मदिन, हनुमान जयंती असे कार्यक्रम संपन्न होणार आहेत व तसेच मराठा, ओबीसी व धनगर आरक्षण वगैरेच्या माध्यमातून कायदा व सुव्यवस्थेस बाधा होण्याची दाट शक्यता आहे. त्याकरिता महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37(1) अन्वये प्रतिबंधात्मक आदेश जारी करणे आवश्यक आहे, अशी माझी खात्री झाली आहे. ज्या अर्थी मी डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त, गुन्हे शाखा, सोलापूर शहर, महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37(1) अ ते फ अन्वये असलेल्या अधिकारास अनुसरून पोलीस आयुक्तालय सोलापूर शहरच्या हद्दीत खालीलप्रमाणे वर्तन करण्यास मनाई करीत आहे. शस्त्रे, तलवारी, भाले, सुरी, बंदुका, काठ्या किंवा झेंडा असलेली किंवा इजा करण्यासाठी वापरता येईल अशी कोणतीही वस्तू बरोबर नेणे, कोणताही ज्वालाग्राही अगर स्फोटक पदार्थ वाहून नेणे, दगड अगर उत्तम शस्त्रे साठवणे अगर बाळगणे, व्यक्ती अगर प्रेत अगर त्यांची प्रतिमा यांचे प्रदर्शन करणे, सार्वजनिक रीतीने घोषणा देणे, गाणी म्हणणे, वाद्य वाजवणे, असभ्य हावभाव करणे, असभ्य भाषा वापरणे, असभ्यता अगर नीतीविरुद्ध निरनिराळ्या जातीतील जमातीच्या भावना दुखावल्या जातील व त्यामुळे त्यांच्यात भांडणे बखेडे निर्माण होतील अशी सोंगे अगर चिन्हे अगर दस्तऐवज अगर जिन्नस तयार करून त्यांचा प्रचारासाठी उपयोग करणे. हा आदेश खंड अ ते फ ज्या सरकारी नोकऱ्यांना ज्यांचे कर्तव्य अधिकार बजावण्यासाठी उपनिर्दिष्ट वस्तू हाताळाव्या लागतात आणि ज्यांनी सक्षम पोलीस अधिकरणाची परवानगी घेतली आहे, अशा व्यक्तींना परवानगीतील अटीस पात्र राहून सदरचे आदेश लागू पडणार आहेत. सदरचा आदेश हा दिनांक 30/3/2025 रोजी 12 वाजल्यापासून ते दिनांक 13/3/2025 रोजी मध्यरात्री 12 वाजेपर्यंत पोलीस आयुक्तालय हद्दीत अंमलात राहील. सदरचा आदेश हा माझा आहे व शिक्क्यानिशी दिला आहे.